महाराष्ट्र राज्य हातामध्ये द्या, तुम्हाला खात्री देतो महाराष्ट्राचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. महिलांचे संरक्षण, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, युवकांच्या हाताला काम अशा अनेक गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची आहे, असे अजित गव्हाणे भोसरी येथील सभेत म्हणाले. एकेकाळी देशात महाराष्ट्र क्रमांक एकचे राज्य होते, आज प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राची घसरण सुरू आहे. महाविकास आघाडीच्या हातात द्या, महाराष्ट्राला पुन्हा गतवैभव दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. भोसरी मतदारसंघासाठी अतिशय पारखून उमेदवार दिला असून त्यांच्यासाठी निवडणूक हातात द्या, असे आवाहन देखील शरद पवारांनी या सभेमध्ये केले.
आज अजित गव्हाणे एकटा उमेदवार म्हणून या ठिकाणी सामोरे जात नाही. इथं बसलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला, प्रत्येक तरुण आणि व्यासपीठावर बसलेला प्रत्येक पदाधिकारी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतो साहेब. आणि मी तुम्हाला खात्री देतो की यावेळेस भोसरी विधानसभेमध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार म्हणजे होणार. आणि नुसतं भोसरीतच नाही तर पिंपरी आणि चिंचवड या दोन्ही मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आहे. त्याचं कारण ज्यांच्या हातामध्ये या भागाची सूत्र दिली, जी सत्ता दिली, जे आमदार या तिन्ही मतदारसंघामध्ये निवडून दिले, त्यांच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. आमच्या भोसरी विधानसभेमध्ये तर भ्रष्टाचाराचा साहेब कळस झालेला आहे. यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला साहेब, भ्रष्टाचार केला साहेब. आपण सगळेजण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, त्याच्या बातम्या आणि सगळ्या जण हळहळ करत होते, त्याच दरम्यान या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काम आहे त्या पुतळ्याच्या कामाचे काही जे पार्ट्स आहेत त्या मोशी परिसरामध्ये काही दिवसांपासून ठेवले होते, त्याच्यातल्या मोजडीचा जो पार्ट आहे त्याला तडे गेलेत. एवढा कोट्यावधी रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी तो पुतळा होत असताना हे स्वतःला सांगतात की मी हिंदुत्ववादी आहे. प्रत्येकाला आपापल्या जाती धर्माचा निश्चितपणे आदर असतो, सन्मान असतो, परंतु प्रत्येक जाती धर्म हा इतर जाती धर्माचा सन्मान आणि मान ठेवण्याचंच ज्ञान आणि मान ठेवण्याचा आदर्श आपल्याला देत असतो. परंतु यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला, त्यामुळे यांचं हे हिंदुत्व खोटं हिंदुत्व आहे. फक्त लोकांना दिशाभूल करण्याचं हे हिंदुत्व आहे. साहेब, संतपीठासारख्या विषयामध्ये स्वर्गीय दत्ताकाका साने जे आपले नगरसेवक होते, तुमच्याबरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्यांचं एक स्वप्न होतं की आमच्या चिखली परिसरामध्ये संतपीठ व्हावं. संतपीठ हा शब्द ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांना काय वाटतं?
संतपीठ म्हणजे त्या ठिकाणी संतांचे विचार शिकवले जाणार आहेत.
चव्हाण साहेबांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी जे आर डींना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही कारखाना काढताय, ट्रक आणि मोटार तयार करायचा, इतक्या लांब का तुम्ही जाता? तुम्ही महाराष्ट्राच्या, मी पुण्याच्या जवळ तुम्हाला जागा देतो. ती जागा त्यांनी दिली आणि टेल्कोचा कारखाना उभा राहिला. हजारो कामगार आज त्या ठिकाणी काम करत आहे. दुसरा एक कारखाना होता बजाजांचा, आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता. राहुल बजाजांचे वडील हे पार्लमेंटचे मेंबर होते. चव्हाण साहेबांनी त्यांना निमंत्रण दिलं आणि इथं कारखाना करायचा सल्ला दिला. बजाज ऑटो आणि बजाज टेम्पो हे त्याबद्दल उभं राहिले. असे अनेक कारखाने या सगळ्या नेत्यांनी उभं करून सर्व देशामध्ये नाही, देशाच्या बाहेर पिंपरी चिंचवडचं नाव हे मोठं केलेलं होतं. आज काही हजार लोकांना काम मिळतं. माझ्याकडं महाराष्ट्राची सत्ता होती, राज्याचं मुख्यमंत्री होतं आणि मला आठवतं आहे, एक दिवशी आमचे सहकारी विदुरा नवले हे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक साखर कारखाना इथं करायचा आहे. त्यांना जागा कुठं? त्यांनी सांगितलं हिंजवडी. हिंजवडीला साखर कारखाना काढण्याचा निकाल त्यांनी घेतला. मी मुख्यमंत्री म्हणून मला निमंत्रण दिलं भूमिपूजनाच्यासाठी. माझ्या डोक्यामध्ये दुसरा विचार होता, तो मी जगाच्या काही देशात पाहिला होता. मी नवल्यांचं निमंत्रण स्वीकारलं, कार्यक्रमाला गेलो, साखर कारखान्याच्या पायाभरणीचा नारळ फोडला आणि माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मी नारळ फोडला आहे, पण इथं कारखाना होणार नाही. लोक म्हणजे ते आले कारखान्याच्या भूमिपूजनाला, भूमिपूजन केलं आणि म्हणतात कारखाना होणार नाही. मी त्यांना स्वच्छ सांगितलं, इथून तीस हजार मी तुम्हाला जागा देतो, ही जागा हिंजवडीची मला हवी आहे, मला या ठिकाणी I T company आणायची आहे, I T park करायचं. आणि मला आनंद एका गोष्टीचा की आई काही हजार लोक त्या ठिकाणी काम करतात. तुम्ही तो I T park बघितला, पाश्चिमात्य देशात तुम्ही कुठे आहात अशी तुमची खात्री होते, ही स्थिती त्या ठिकाणी आहे. आज जवळपास पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात. मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचं सर्व अर्थकारण बदललं आहे. हिंदुस्थानी कोट्यावधी रुपयाचा निर्यात आज त्या ठिकाणी होतात. अनेक अमेरिकेच्या कंपन्या अमेरिकेमध्ये बसतात आणि त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे. अनेक इंग्लंडमधल्या कंपन्या इंग्लंडमध्ये व्यवहार करतात, त्यांचं ऑफिस हिंजवडीला आहे, पुण्याच्या जवळ आहे. आणि या सगळ्यामुळे पुण्याचं, पिंपरी चिंचवडचं, हिंजवडीचं अर्थकारण बदललं आणि या देशामध्ये पुन्हा हे एकेकाळी शिक्षणाचं बाहेर होतं, आता उद्योगाचं आणि आय टीचं बाहेर झालं. आणि या सगळ्या कामाला इथं तुमच्यासारख्या लाखो लोकांनी अतिशय कष्ट केले, सहाय्य दिलं, त्यामुळेच हा खऱ्या अर्थानं बदल होऊ शकलेला आहे. अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी हाताळले. मला असं होतं, आता ही जागा जिथं आपण आहोत आता, आमचे सहकारी अरुण बोराडे त्यांनी मला आठवण करून दिली. ही जी जागा आहे ती सर्वे नंबर एक होती आणि ती चिंचवड देवस्थानची ही जागा होती. इथे नगरसेवक होते अंकुशराव लांडगे.